संपलेल्या कुस्तीमध्ये तुशांत देशमुख सोलापूर विजय.
महाराष्ट्र केसरी माती विभागाचे पैलवान दोन कुस्त्यानंतर पहिली कुस्ती लावली जाणार आहे. तयारी लागा परशुराम.
महेंद्र गायकवाड सोलापूर लालपट्टी, संदीप मोठे सांगली निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचा. महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती सहा वाजता आपली कुस्तीची सुरुवात होणार. सत्तर किलो प्रेमकुमार अमरावती लाल पट्टीमध्ये, अभिषेक यवतमाळ निळ्या पट्टीमध्ये. महाराष्ट्र केसरीचा थरार माथ्या क्रमांक दोन वरती सहा वाजता चालू होणार. शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी आंतरराष्ट्रीय पंच उत्कृष्ट मार्गदर्शक प्राध्यापक दिनेशजी गुण सर यांनी आता सूचना केलेली आहे, पैलवान तयारीला लागा.
अतिशय सुंदर आणि देखणं नियोजन केलंय.
अजय थोरात सातारा लाल कास्टोमध्ये तयारा. मुन्ना गाडवे हिंगोली निळा कास्टोमध्ये तयारा. मॅट क्रमांक एक वरती आपली कुस्ती लागेल.
मॅट आखाडा क्रमांक दोन वर चालू असलेली कुस्ती जयजीत परभणी व निळा कॉस्ट्युम
प्रेमकुमार मिश्रा अमरावती लालपट्टी, प्रेमकुमार मिश्रा अमरावती लालपट्टी, अभिषेक यवतमाळ निळीपट्टी.
कोच, दोन्ही कोच प्रॉपर ड्रेस ब्ल्यू.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ, स्वयंसेवक आनंद गुंजाळ, सर्व टेबलला पाण्याची व्यवस्था करायची, इथे पाणी नाहीये. शाबाश, अतिशय सुंदर बॅक थ्रो. संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केलेले पैलवान
एकोणीस सेकंदामध्ये अमरावतीचा अभिषेक दरबराव प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे.
प्रेम कुमार.
अमर खान धुळे लालपट्टी, Akshay Giri वाशिम निळीपट्टी.
Red coach, ए रेड कोच.
अहिल्यानगरचे पैलवान ऋषिकेश लांडे हे विजयी झालेत रिपॅचेस राऊंडमध्ये ब्याण्णव किलो. पुढील रिपॅचेस राऊंड ब्याण्णव kilo. Aditya Kamble Dharashiv red costume, Vinayak Bhosale Mumbai शहर, विनायक भोसले,
आमिर खान धुळे लालपट्टीमध्ये चला. अक्षय गिरी वाशिम निळ्या पट्टीमध्ये चला.
आदित्य कांबळे धाराशिव रेड कास्ट्यूम ब्याण्णव किलो. आदित्य कांबळे धाराशिव संघ व्यवस्थापक आपल्या पैलवानाला पहिला पुकार.
समीर खान धुळे लालपट्टी,
आलेला आहे तो.
आले, हा थांबा.
अक्षय गिरी वाशिम निळ्या पट्टीमध्ये चला.
मॅट क्रमांक एक वर चालू कुस्ती नंतर कुस्ती लागेल. अजय थोरात सातारा लाल कास्टूम, मुन्नाजी गाडवे हिंगोली निळा कास्टूममध्ये तयार.
निलेश सर इकडे.
ऋषिकेश बोमणे लातूर लाल कास्टूम, अण्णा गायकवाड अहिल्यानगर निळा कास्टूममध्ये तयार.
अक्षय ओळखपत्र घेऊन या.
आनंद आनंद मॅट पुसून घ्या, माती आली इकडे खूप. बाहेरची घ्या ना पुसून तोपर्यंत. बाहेरच जास्त घाण आहे, बाहेरची पुसून घ्या.
गणेश पाटील धुळे लाल पट्टी आणि अलीम शेख जालना निळी पट्टी मात्याकडा क्रमांक एक वरती हजर राहायचं आहे.
समीर खान धुळे लाल पट्टीमध्ये, अक्षय गिरी वाशिम निळ्या पट्टीमध्ये सत्तर किलो. माथ्या क्रमांक दोन वरती.
हॅलो. कुमार उपमहाराष्ट्र केसरी तुषार माजिरे, त्याचप्रमाणे पप्पू पवार शिक्रापूर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
पैलवान मिलिंद जपे, पैलवान अशोक मामा घोडके व पैलवान सुनील कदम यांना विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी आखाड्याजवळ यायचे. त्यांना घेऊन येतील उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराज करंजुले.
चालू कुस्तीनंतर गणेश पाटील धुळे लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. अलीम शेख जालना निळ्या पट्टीमध्ये सत्त्याण्णव किलो माती विभाग. रोहन पवार सोलापूर लाल पट्टी, करण पवार यवतमाळ निळी पट्टी तयार राहा. शशिकांत बांगर कोल्हापूर लाल पट्टी, रोहन परदेशी नाशिक निळी पट्टी तयार राहा.
चालू कुस्तीनंतर कृणाल पलवान पिंपरी चिंचवड लाल पट्टीमध्ये यायचा आहे. कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये यायचा आहे.
अशोक एथापे यांना विनंती, दौला वडगावचे, त्यांना विनंती आहे की त्यांनी कुस्ती आखाड्याजवळ यायचे. त्यांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे. अशोक इथापे सभापती. मी युवराज करंजुले यांना विनंती करतो की मान्यवरांना घेऊन आखाड्याजवळ यायचे.
सत्त्याण्णव किलो पैलवान तयार आहेत चालू कुस्तीनंतर. गणेश पाटील धुळे जिल्हा लाल पट्टी, अलीम शेख जालना निळी पट्टी तयार राहा.
कृणाल पलवान पिंपरी चिंचवड लाल पट्टीमध्ये तयार व्हा. कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लगेच लागणार.
मेघराज पैलवान, हे कार्ड तुम्ही दिले, तुम्ही दिले का?
हॅलो,
तुम्ही दिलं का त्याला?
मॅट आखाडा क्रमांक एक वरील कुस्ती संपल्यानंतर पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो.
संपलेल्या कुस्तीमध्ये समीर खान धुळे विजय.
हॅलो,
चौऱ्याहत्तर किलो रिपॅचेस मॅट क्रमांक दोन Dattatray Mete Dharashiv red costume, Shubham Mashke Chhatrapati Sambhajinagar blue costume. तयारी करून मॅट जवळ या. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केले सौरभ शिंदे पुणे शहर हे पैलवान विजयी.
मॅट आखाडा क्रमांक एक वर पैलवान समीर कोळेकर पुणे महापौर केसरी, विजय
कोल्हापूर टीम मॅनेजर
संपलेल्या कुस्तीमध्ये
गुटाळ सोलापूर, संग्राम पाटील उपमहाराष्ट्र केसरी,
कुलदीप पाटील
किरण पाडोळे धाराशिव विजयी.
पैलवान योगेश बोंबाळे.
निळ्या पट्टीमध्ये चला.